प्रभाग क्रमांक 10 परिसरातील विजेची समस्या कृष्णा कंटेवार यांच्या पाठपुराव्याने मार्गी लागल्यामुळे नांदेड मागील 8 दिवसापासून दत्तनगर, विनायकनगर, अण्णाभाऊ साठे चौक या परिसरातील नागरिक हे विजेच्या लपंडावामुळे त्रस्त झाले होते. दत्तनगर भागात अशा प्रकारच्या वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे नागरिकांचे रोजचे व्यवहार विस्कळीत होत होते.
कृष्णा कंटेवार यांनी पाठपुरावा करून लाईट थोडी चांगले काम केलेले आहे. तर आता लाईट जात नाही, थोडी लाईट बी गेलेली जात
म्हणून सामाजिक कार्यकर्ता कृष्णा मुंडे यांच्या पाठपुराव्यामुळे आज लाईट नवी DP बसविण्यात आले
आता लाईट वगैरे सुरळीत आहे का आता?
आहे.
असल्यामुळे अडथळा नाही.
अगोदर कशी करायची, किती वेळ लाईट होत जायची?
अगोदर जायची 2 तास 2 तास यायची नाही लाईट.
कृष्णा कुंडेवाडी यांचे सर्व नागरिक कौतुक करत आहेत.
2 घंटे 4 घंटे लाला लाईट जायची, अर्धा घंटा 1 तास लाईट यायची नाही.
आवाज महाराष्ट्राचा 24x7 न्यूजचे मुख्य संपादक विनोद डाकोरे.
म्हणजे सतत लाईट जायची. थोडं आता सुरळीत चालू आहे.
पाण्याचा प्रश्न कसा आहे सध्या?
पाणी 4 दिवसाला 8 दिवसाला येते थोडं, पण पाणी येत आहे. तर आम्ही काही झालं येण्या गेलं पाणी येण्या गेलं कृष्णा कंटेवार यांना फोन लावून विचार आणि आम्हाला माहिती देत राहते आणि सांगितलं.
तसेच या एरियामध्ये लाईटचा समस्या होता, तसेच पाणीची अडचण खूप होती. म्हणजे पाणी टाईम टू टाईम येत नव्हतं. कारण आत्ता कसं आहे, लाईटीचं ह्या पावसाच्या काळामध्ये अचानक पाऊस झाल्या कारणास्तव लाईट ही कंटिन्यू जात आहे आणि लोकांचे हाल पण भरपूर होत आहेत. कारण टाईम टू टाईम लाईन नसल्यामुळे लोकांचे कारभार पण ठप्प होत आहेत. त्याच्यानंतर आमच्या वार्ड क्रमांक 9मधील तातलाबकर परिवार तर तसेच 10मधील कंटेवार परिवार, हे कंटेवार म्हणा कृष्णा कंटेवार शाखा प्रमुख होता पहिले, पण सध्या तर ते आहे ना कामं भरपूर करतो त्या एरियामध्ये. कारण दहावी वार्ड.
मी राम भोसले. आमच्या इथं लाईटचा थोडा गंभीर प्रश्न होता, तो कृष्णाने पूर्णपणे सॉल्व्ह केलेला आहे. वेळोवेळी सामाजिक कार्य असू द्या, कुठलेही कार्य असू द्या, कृष्णा वेळोवेळी आम्हाला मदत करत असतो आणि कुठल्याही कामाला न बोलवता तो हजर असतो. महत्त्वाचं म्हणजे.
या ठिकाणी पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात व लाईटीचा होता, त्यांना पाठपुरावा केला, सुरळीत केले सर्व काम, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हो, दोन प्रश्न होते. कृष्णाने आम्ही कॉल करत असताना वेळोवेळी मदत केलेली आहे आम्हाला. आणि लाईटीचा प्रश्न मेन म्हणजे आम्हाला धंदेवाल्यांसाठी प्रश्न होता, तो कृष्णाने करून दिलेला आम्हाला.
आता सुरळीत आहे का लाईट?
हो, लाईट वगैरे व्यवस्थित आहे. लाईट जरी गेली तरी एक 5 किंवा 10 मिनिटांमध्ये, नाहीतर अगोदर 2-2 3-3 घंटे जायचे, पण आता सध्याला 5 ते 10.
बरं
होतं. लाईट येत नव्हती बरोबर. संध्याकाळचे 9, 10 वाजता, 11 वाजता पाणी पडायचं.
बरं.
लाईट दिवसभर जायची. आता सगळं बरोबर येतं, सगळं चांगलं.
आता सुरळीतला आहे का लाईट वगैरे?
हो, सुरळीत.
पाण्याचा काय प्रश्न?
नाही नाही, काही नाही.
वेळेवर पाणी आहे?
वेळेवर पाणी.
किती दिवसा मागं पाणी येते आता?
आता 4 दिवस आड पाणी येतं.
मला एवढं माहिती. आणि आमचे आत्ता पण
लाईटीचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये होता, तो आता सुरळीत झाला आहे.
हा ते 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 त्यांनी ते प्रॉब्लेम ते एक कोणाला वरून भेट करून, मेहनत करून, याला भेट त्याला भेट करून ते प्रॉब्लेम सॉल्व्ह केला त्यांनी.
बरं बरं.
आता काही समस्या आहेत का?
आणि आता सध्या तर नाही.
लाईटीचा, पाण्याचा?
नाही नाही, अशामध्ये लाईटच जायला आली ना.
बरं.
ते केल्यापासून बिलकुल लाईट जाणं बंद झालं.
कृष्णा कंटेवारनं आता तुम्हाला मदत केली किंवा पाठपुरावा केल्यामुळं आता सुरळीत झालं.
पाठपुरावा केल्यामुळे काम झाले.
बरं.
आता आज लाईट रोज संध्याकाळी जायची
हां, आता लाईटीचा काही प्रश्न नाही.
नाही. नाही, सध्या तरी नाही.
हां, नाव सांग.
मी कृष्णा कंटेवार, शिवसेना शाखा प्रमुख, ठाकरे शाखा प्रमुख आहे. अगोदर आमच्या भागामध्ये लाईटची अडचण खूप मोठी होती, पाण्याची खूप मोठी अडचण होती. नागरिक पाण्यामुळे आणि लाईटीमुळे खूप हैराण होत होते. लाईट गेल्यामुळे लोकांच्या धंद्यामध्ये सुद्धा खूप फरक पडला होता. आता लाईट पण वेळेवर आली. मी वरिष्ठ साहेबांशी बोलून लाईटीचा प्रश्न होता, ते इकडे नागरिकांचं ऐकून साहेबांशी बोललो. आता लाईट पण सुद्धा वेळेवर यायली. पाणी अगोदर 8ला यायचं, रात्री बेरात्री पाणी कधी पण यायचं, 11 वाजता, 12 वाजता. आता लाईट पाणीसुद्धा वेळेवर यायले, 7 वाजता पाणी यायले. काल आमच्या भागामध्ये डिपूचे वायरिंग वगैरे, DTP meter वगैरे मी बसून घेतलेलं आहे. आता लाईटचा काय वेगळा विषयच नाही आणि पाण्याचं काय नाही, सगळं सुरळीत यायले.
बरं. बरं, सर्व लोक तुमचं कौतुक करत आहेत. सर्व लोकांचे, नागरिकांची समस्या त्यांच्या तुम्ही मिटवल्या. सर्वांचे आभार मानत आहेत तुमचे. त्याबद्दल आपण लोकांना काय सांगशाल?
माझ्या कामाचं मी कधी राजकारण केलंच नाही कामामध्ये कोणत्या.
हं.
मी लोकांच्या जनते, लोकांच्या अडचणीत मला कोणी बोलू की नाही, पण जातो मी अडचणीत. मी हे माझ्या पक्षाचे आहे ते त्या पक्षाचे आहे आणि असं कधी केलंच नाही.
हं.
सगळ्याच्या अडचणीत, सुखादुखात मी कधी जातो आणि मी जाणार पण. मला राजकारणाचे काय येणार नाही. मी कधीही लोकांच्या सुखादुखात तत्पर उभा आहे. कधी मला कोणाचे प्रश्न असू द्या, मी सॉल्व करणार. हो.